थकीत वीज बिल भरण्यासाठी सांगण्यास गेलेल्या महावितरणाच्या शासकीय कर्मचाऱ्यास शिवीगाळ करून मारहाण केल्याप्रकरणी दोषी धरून प्रधान जिल्हा आणि सत्र न्यायाधीश NK Brahme यांनी 2 वर्ष कैद आणि 3,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. चंद्रकांत हिंदूराव पवार, वय वर्ष 55, राहणार तासगाव असे संशयिताचे नाव आहे. सरकारी वकील म्हणून रिया S जमादार यांनी काम पाहिले. खटल्याची हकीकत अशी की संशयित चंद्रकांत पवार यांचे चिंचणी रस्ता तासगाव येथे कोल्ड स्टोरेज आहे. त्याचे थकीत वीज बिल 2,38,000 रुपये होते. ती रक्कम भरण्यासाठी सांगण्याकरिता तासगाव येथील महावितरणाचे सहाय्यक अभियंता किरण कल्याणराव भोईटे, त्यांचे सहकारी अमर भरत ढोबळे असे दोघे चंद्रसेन ट्रेडिंग कंपनी येथे गेले होते. त्यावेळी संशयित चंद्रकांत यांनी दोघांना शिवीगाळ केली. तसेच तुमचे पैसे भरत नाही, तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. तसेच लोखंडी सळी घेऊन ते कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून गेले. कर्मचाऱ्यांनी चंद्रकांत यास अडवले असता त्यांनी स्टीलच्या तांब्याने कर्मचाऱ्यास मारहाण केले आणि ते जखमी झाले. सदर खटला न्यायालयात सुनावणीस आला असता सरकार पक्षातर्फे 8 साक्षीदार तपासण्यात आले. न्यायालयापुढे आलेले साक्षी आणि पुरावे ग्राह्य धरून न्यायमूर्तींनी चंद्रकांत पवार या शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी 2 वर्ष कैद, 3,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. तपासी अंमलदार म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक UM Dandile यांनी काम पाहिले. Bureau report, SBN Marathi, Sangli.